हाय, मी Konkanchi Kanya Sapna, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आम्ही पुन्हा एकदा चाललेलो आहे सुरुआर्ट कलेक्शनमध्ये. कशासाठी चाललोय तर ही आमची नंदूबाई, यांचं लग्न आहे आता, ती शॉपिंग करायला चाललोय. काय काय शॉपिंग करणार आहे आणि कधी लग्न आहे तर हे मी तुम्हाला सांगेन. लग्नाचे व्हिडिओ पण येतीलच, नेक्स्ट मंथमध्ये लग्न आहे, एंगेजमेंट पण आहे. आणि ते वहिनी साहेब आहेत
आणि आम्हाला नाही दाखवणार.
आणि इथे मंथन आहे. तर आता आम्ही सगळे चाललोय सुरू आर्ट्समध्ये, तर चला आपण भेटू. तर आता आम्ही ते ऑटो करून निघालो सुरुआर्ट कलेक्शनमध्ये. तर ह्या आधी तुम्ही व्हिडिओ बघितलेच असणार. तर पोचलोय आता आपण सुरुआर्ट क्रिएशनमध्ये, कारण की इथे आता ब्रायडलची आपल्या खरेदी करायची आहे, म्हणजे नंदेची माझ्या लग्नाची खरेदी करायची आहे. आणि ती आलेली आहे डोंबिवलीवरून खरेदी करण्यासाठी. आणि तुम्हाला माहितीच आहे, ह्याच्या आधी मी दोन तीन व्हिडिओ सुरुआर्ट क्रिएशनवरती स मी हे केले होते की तिथून शॉपिंग काही केलेली किंवा बरंचसं असं काही दुकानाची इन्फॉर्मेशन मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. कुठे आहे काय दुकान वगैरे काय, म्हणजे त्यांचं शॉप आहे ते कुठे आहे, नेरूळला को कोणत्या येईल, म्हणजे वेस्टला आहे की ईस्टला आहे, हे सगळं डिटेल्स मी त्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. तर तुम्ही नक्की चेकआउट करा. तर तुम्ही नक्की चेक चेकआउट करा. आणि जर आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि बाजूलाच बेल आयकॉन पण दिलेला आहे, तर बेल आयकॉनवरती जाऊन ऑलला क्लिक करा, म्हणजे जेणेकरून जे नवीन व्हिडिओ अपलोड करते त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि ते व्हिडिओ तुम्ही लवकरात लवकर बघू शकाल. तर हे सुरुआर्ट क्रिएशन हे जे शॉप आहे ते आपल्या लेडीजसाठी खूप असं फेमस, उपयुक्त असं ठरणारं जे शॉप आहे. म्हणजे इथे गेल्यानंतर तुम्हाला, म्हणजे जरी तुम्ही पाहायला गेला असाल, समजा आपल्या दु शॉप बघायला गेला असेल तर तुम्हाला खरेदी करण्याची इच्छा ही होतेच होते. असं आता आमच्या ब्रायडलची आता आम्ही इथे खरेदी करणार आहे, म्हणजे थोडीफार काहीतरी खरेदी करू आणि थोडी त्यानंतर म्हणजे जे काय काय तिला वस्तू घ्यायच्या आहेत त्यात ते आम्ही बघणार आहे. म्हणजे गोल्ड पण आहे, पण आता ट्रेंडिंगमध्ये तुम्हाला माहितीच आहे की गोल्डपेक्षा हे जे imitation jewellery असतात तर त्या खूप फेमस झालेल्या आहेत आणि ह्या ट्रेंडिंगमध्ये आहेत आता. तर त्यामुळे कसं आता विचार केला की इथूनच शॉपिंग करू. तर ती आलेली आहे डोंबिवलीवरून शॉपिंग करण्यासाठी. बरीचशी खरेदी करायची आहे, थोडीफार खरेदी ते करू, थोडीफार आता दादरला पण जायचं आहे, बाकी कपड्यांची खरेदी वगैरे नेक्स्ट मंथमध्ये आपलं हे आमच्या ब्रायडलचं आता म्हणजे माझ्या नंदुबाईचं आता लग्न असणार आहे. तर इथे थोडीफार अशी बघितलं बघतायत तुम्ही आता की आता आमची खरेदी चालू आहे. आणि त्यानंतर इथे असं जे हिरव्या बांगड्यांमध्ये आपण ज्या घालतो बांगड्या, तर तो चुड्यामध्ये जे आपण घालतो ना, तर ते पण आता ट्रायल इथे करणार आहे, म्हणजे ट्राय करणार आहे. कारण की काय काय आता बरेचसे लेडीज काय करतात, म्हणजे ज्या नवविवाहित मुली असतात तर कसं जॉबला वगैरे जातात, काही काही ठिकाणी चालत नाही किंवा आता समजा हॉस्पिटलला वगैरे असं तर चुडा असं चालत नाही. त्यामुळे आम्ही काय केलं की म्हणजे असं काढून परत घालता येतो ह्या ह्याने ह्या हिशोबाने आम्ही तिला आता हे अशा बांगड्या दिल्या आहेत घालायला आणि ते तिथे आपण ट्राय पण करू शकतो. ते हिरव्या बांगड्या तिथे ठेवलेल्या असतात. तर हा आम्हाला चांगला वाटला, तर मी म्हटली ही हेच घे. अजून ह्याच्यामध्ये बांगड्या नाही, चुड्यामध्ये कशा जास्त बांगड्या असतात हिरव्या बांगड्या, तर त्यामुळे कसं छान वाटेल. आणि वेगवेगळी व्हरायटी एवढ्या आहेत, तर तुम्ही नक्की एकदा व्हिजिट करून बघा. चिंचपेटी बोलू नका. त्याच्यानंतर ब्रायडलचे जे ज्वेलरीज असतात, मंगळसूत्र, तर असे बरेचसे भरपूरसे दागिने इथे तुम्हाला खरेदी करायला भेटतील. मी इथून दोन तीन मंगळसूत्र पण घेतलेले आहेत. आणि हे तुम्हाला जे प्रत आणि ह्यांचे जे शॉप आहे ना, तर त्याच्यावरती तुम्हाला असं त्यांचं इंस्टाग्राम पेज आहे, तर तुम्हाला जर अधिक माहिती पाहिजे असेल तर इंस्टाग्राम पेजवर त्यांच्या तुम्ही व्हिजिट करा. सुरुआर्ट क्रिएशन म्हणून आहे इंस्टाग्रामला, त्याची लिंक मी ते डिस्क्रिप्शनमध्ये देईनच आणि दिलेलीच आहे ऑलरेडी आधी दोन व्हिडिओमध्ये, तर ते चेकआउट करा. तर आता इथे बरीचशी काही खरेदी करतो, इयरिंग्स पण घ्यायचे आहे, त्याच्यानंतर असे चिंचपेटी, त्यानंतर मोठे असे नेकलेस, आणि आता कसं खोपा स्टाईल आलेली आहे, तर त्याच्यासाठी लागणार जे साहित्य आहे, त्यानंतर असं मंगळसूत्र, असं मंगळसूत्र नाही, असे हार वगैरे, तर त्याची पण खरेदी करू. बँगल्स वगैरे खरेदी करायचे आहेत तर ते खरेदी करू. त्यानंतर पण अजून बाकी द बाकी खरेदी करायची अजून एक महिना बाकी आहे, पण कसं बघता बघता वेळ कधी जाईल हे समजणार नाही. लगीन घाई, लगीन सराईनी लगीन घाई बोलतात, तर ती तुम्हाला माहितीच आहे. हे अशी थोडीफार शॉपिंग केली. आणि त्यानंतर आता हे बाजूबंद वगैरे, तर हे आता कसं नऊवारी आपण घालणार, त्यानंतर काय ना काहीतरी लागणारच ना काय काय वस्तू, तर ते आता खरेदी करतोय. तर मस्त अशी खरेदी झाली आणि खूप अशी व्हरायटी एक नंबर आहे सुरुआर्ट क्रिएशनमध्ये. त्याची सगळे डिटेल्स आहे तर ते मी दिलेले आहे अगोदरच्या दोन व्हिडिओमध्ये, तर तुम्ही बघू शकता. वन ग्रॅमचे इथे वन ग्रॅमचे पण दागिने आहेत. आणि इथे आमची फायनली अशी खरेदी झालेली आहे. काय काय घेतलेलं आहे तर हे मी तुम्हाला घरी जाऊन सांगते.
आमच्या नवरीबाईची शॉपिंग झाली, थोडी झालेली आहे, थोडी इथे केली.
तर खरेदी झाली तुम्ही बघितलाच.
आणि
आता आता निघालोत आपण ऑटो करून दा-, वहिनींकडे जायला, वहिनींच्या घरी जायला. ती आली आहे काल, तर तिकडे गेली नव्हती, तर त्यासाठी आता म्हटलं आधी वहिनींकडे पण जाऊन येऊ.
नाही, तिला आता बोलली
दीदी आधी सांगून ये,
आता हे मोबाईल मध्ये सगळं ऐकणार,
ऐकून दे.
दीदी सगळं ऐकणार आता.
आता इथे पोचलोय घरी दादांकडे, म्हणजे वहिनींच्या घरी आलो. आणि हे जे तुम्ही बघतायत अनबॉक्सिंग चालू आहे, तर हे सुंदर असं आपलं जे खरेदी केलेले आहे ना त्याच्यावरती आपल्याला इथे गिफ्ट दिलेलं आहे सुरू आर्ट क्रिएशनने आणि सुंदर असं गिफ्ट असणार आहे, कारण की त्यांच्या प्रत्येक खरेदीवरती काही ना काहीतरी गिफ्ट असतेच असते. तर इथे मस्त असं मंगळसूत्र तिला दिलेलं आहे गिफ्टमध्ये. तर हे कसं ती लग्नानंतर पण यूज करू शकते. आणि काय काय ज्वेलरी घेतलेली आहे ती, तर ती पण तुम्ही बघू शकता. थोडीफार अजून करायची आहे. आता नेक्स्ट मंथमध्ये लग्न पण आहे, एंगेजमेंट पण आहे, तर त्यावेळेला पण अजून एकदा जाणं होईल सुरू आर्ट क्रिएशनमध्ये. आणि न तसं तसं मी तुमच्यासोबत शेअर करेनच. आणि नक्की तुम्ही विजिट करा त्या शॉपला, बघू शकतात हे बँगल्स. आणि जे आम्ही सगळं घेऊन आलो ना आता घरी, जे शॉपिंग झालेले आहे, तर ते आम्ही इथे ट्राय करत होतो की कसं दिसेल हे. त्यानंतर दादांनी मस्त असं आईस्क्रीम आणलं, तर आम्ही त्या आईस्क्रीमची पार्टी करतोय. आणि त्यानंतर आईस्क्रीम खाऊन झाल्यानंतर आता श्रद्धा जाईल डोंबिवलीला. आणि त्यानंतर आम्ही इथे आईस्क्रीम खाऊन झाल्यानंतर आता निघणार आहेत मार्केटला जायला. म्हणजे आमच्या इथे घराच्याच बाजूला इथे जवळ संडे मार्केट भरते, म्हणजे डे डेली संडेला हे मार्केट लागतं. तर तिथे आलो आहे शॉपिंग करायला. आता लगीन घाईनी लगीन सराई आता चालू आहे. तर एक आज लग्न कसे आता चालू झालेले आहेत, तर त्यामुळे कसं नाही आता आमच्या घरामध्ये पण लग्न आहे नंदुबाईचं आमच्या, तर तिकडे पण आता आपल्या लग्नाची काही नाही काहीतरी शॉपिंग करायची आहे. त्यानंतर इथे सगळं होलसेल मार्केट म्हटलं तरी चालेल. तर असे कुर्तीज म्हणा किंवा जे तुम्ही आता सरारा वगैरे बँगल्स किंवा असं काही बरीचशी खरेदी करायची आहे इथे. तर आणि रिजनेबल प्राईजमध्ये पण आहे. आणि ब्रायडलची जी ऑर्डर आहे मेकअपची, तर ती मलाच भेटलेली आहे. त्यामुळे कसं आपल्याला अजून काम वाढलेलं आहे. ब्रायडलची मेकअप करायचं आहे, त्यानंतर एंगेजमेंट मेकअप, लग्नाचा मेकअप, हळदीपासून जे जे सगळे व्हिडिओ ते ते असतील तर तेव्हा तेव्हा मी तुमच्यासोबत शेअर करेनच. आणि हे इथे आता शॉपिंग झाली की आता निघू आम्ही घरी जायला. आणि नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून जे नवीन व्हिडिओ अपलोड करते त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि ते तुम्ही व्हिडिओ लवकरात लवकर बघू शकाल. बाय.